जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान 2024चं हे एक छोटंसं अपडेट आहे. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. मित्रांनो, यावर्षी जुलै ते ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत चांगल्या स्वरूपात पाऊस झालेला आहे मित्रांनो. तर आणि ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये तर शेती पिकांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टीच्या नोंदी झालेल्या आहेत. काही काही ठिकाणी मर्यादेपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे 1 सप्टेंबरला तसंच 2 सप्टेंबरला मित्रांनो. तर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरकार आता पावलेलं आहे आणि जिल्ह्यातील 6,13,000 13 शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे आणि नुकसान भरपाई पोटी अखेर 550 कोटीचं अनुदान मंजूर करण्यात आले. तर मित्रांनो, जुलै महिन्यातल्यासाठी किती, ऑगस्ट महिन्यातल्यासाठी किती, सप्टेंबरसाठी किती अनुदान मंजूर झालेलं आहे याचं सविस्तर अपडेट आपण आजचं या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. हे जे 550 कोटीचं अनुदान मंजूर झालेलं आहे हे फक्त आपण आज जे अपडेट घेऊन आलो यामध्ये बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचं हे अपडेट आहे. आणि शेतकरी बांधवांना मित्रांनो दिवाळीपूर्वीच रक्कम मिळणं अपेक्षित होतं, परंतु आचारसंहिता लागल्यामुळं जे अनुदान उपलब्ध होणार होतं ते अनुदान उपलब्ध झालं नाही. आणि मित्रांनो, आता नवीन सरकार स्थापन झाल्यानंतरच शेतकरी बांधवांना हे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली. यामध्ये 544 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि DBTद्वारे ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे आणि जिल्ह्यातील 6,00,013 शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरकार पावले, नुकसान भरपाईपोटी अखेर 550 कोटीचे अनुदान मंजूर करण्यात आलेले आणि जिल्ह्यातील 6,13,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. आणि मित्रांनो, नेमकं अनुदान कसं मिळणार, तर सप्टेंबर महिन्यामध्ये 3,83,026.18 हेक्टर क्षेत्र बाधित झालेले आहे आणि शेतकरी संख्या आहे 5,62,224. तर 520 कोटी 94 हजार रुपये सप्टेंबर महिन्यात म्हणजे 1 सप्टेंबरला जो पाऊस झालेला होता यासाठी अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. तसंच जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये 23 कोटी 57 हजार आहे आणि जुलै महिन्यामध्ये पुन्हा 2,81,000 रुपये अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे आणि लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान जमा करण्यात येणार आहे. ज्या ज्या भागात अतिवृष्टी झालेली आहे अशा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हे जमा करण्यात येणार आहे. जिल्ह्यात जून ते ऑक्टोबर या कालावधीत अतिवृष्टी होऊन 4,00,359 हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झाले. या नुकसान भरपाई राज्य शासनाकडून 544 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. नुकसान झालेल्या 6,13,963 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये अनुदान मिळावे यासाठी शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर बाबीकरता देखील विविध दराने मदत देण्यात येते. दरम्यान बीड जिल्ह्यात जून ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये ठिकठिकाणी अतिवृष्टी झाली. विशेषतः 6 महिन्यामध्ये पैकी ऑगस्ट व सप्टेंबर या महिन्यात अधिक नुकसान झाले होते. महसूल, कृषी व पंचायत विभागाच्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन पाहणी केली व शेती पिकांचे नुकसानीचे अहवाल सादर केले. तर नेमकं आचारसंहिता लागल्यामुळं अनुदान लटकलं होतं. मित्रांनो, जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे प्रमाणात नुकसान झाले होते. पंचनामे केल्यानंतर शेतकऱ्यांसाठी अनुदान मागणी करण्यात आली. ही मदत रब्बी हंगाम सुरू होण्यापूर्वी शेतकऱ्यांना मिळणे अपेक्षित होते, परंतु विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता असल्यामुळे ऑक्टोबर व नोव्हेंबर 2 महिन्याच्या कालावधीत अनुदानाबाबत निर्णय घेण्यात आला नव्हता. आता निवडणुका झाल्या आहेत, त्यामुळे आता शासन व्यवस्था सुरळीत होत आहे. पहिल्याच टप्प्यात शेतकऱ्यांच्या नुकसानीपोटी अनुदान मंजूर करून एक प्रकारे शेतकऱ्यांना शासनाने मोठा दिलासा दिलेला आहे. तर मित्रांनो, ही जी रक्कम आहे लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अपडेट आवडल्यास लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.